बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V दे. अखेर शिवाजी महाराजांच्या नावाचे एकेरी उल्लेख असलेल्या फलकावरील नावात पालिकेने केली दुरुस्ती. शिवसेना शहर संघटक धनाजी जोशी. देगलूर पालिका प्रशासनाच्या नियंत्रणात असलेल्या शहरातील उद्यानाच्या फलकावर छत्रपती शिवाजी उद्यान असा एकेरी उल्लेख असलेले नाव टाकण्यात आले होते, त्यामुळे शिवप्रेमी नागरिकांमधून नाराजीचे सूर उमटत होते. अखेर पालिकेने यामध्ये सुधारणा करीत फलकावर श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असे पूर्ण नाव टाकल्याने शिवप्रेमी नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. पालिका प्रशासनाच्या नियंत्रणात असलेल्या देगलूर शहरातील मदनूर नाक्याजवळ असलेल्या या उद्यानाला मागील अनेक वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले होते व उद्यानाच्या प्रवेशद्वाराजवळ छत्रपती शिवाजी उद्यान असे मोठे फलकही लावण्यात आले होते. मात्र लावण्यात आलेल्या या फलकावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख असल्याचा आरोप करीत शहरातील काही जागरूक शिवप्रेमी नागरिकांसह शिंदे गटाचे शहर संघटक धनाजी जोशी यांनी निवेदनाद्वारे पालिका प्रशासनाचे याकडे लक्ष वेधले होते. याप्रकरणी देगलूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी वेळीच गंभीर दखल घेऊन फलकावरील नावात बदल करण्यासाठी तातडीने ठराव पारित केला व सात फेब्रुवारी रोजी पालिका प्रशासनाकडून पूर्वी या फलकावर असलेले छत्रपती शिवाजी उद्यान या एकेरी असलेल्या नावात सुधारणा करीत श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असे पूर्ण नाव फलकावर लिहिण्यात आले आहे. पालिका प्रशासनाने तातडीने पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावल्याने शिवप्रेमी नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.
मी इसाक पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे अर्धवट नाव देण्यात आलं होतं एका पार्कला, त्या ठिकाणी पूर्ण नाव देण्यात यावं याच्यासाठी सामाजिक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ता शिंदे गटाचे या ठिकाणी पाहू शकता धनाजी जोशी यांनी पाठपुरावा केल्यानंतर नगरपालिकेने तात्काळ कारवाई करत अकरा दिवसाच्या आत त्या ठिकाणी पूर्ण संपूर्ण नाव छत्रपती शिवाजी महाराज अशा पद्धतीनं नावाचा बोर्ड फलक लावण्यात आलेला आणि यशस्वी त्यांचं कार्य करण्यात आलेलं आहे. आणि ते आपण पाहू शकता शिंदे गटाचे कार्यकर्ता असले तरी ते या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ता म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये ते चळवळीचे कार्यकर्ता आहेत आणि सर्वांचा घेऊन चालण्याचं कार्य ते करत आहेत. आणि ज्या ठिकाणी चुकीचं काम होतं त्या ठिकाणी सर्वात पहिले ते हजर होऊन त्या ठिकाणी दखल घेतात. जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी पाठपुरावा केलं आणि कसं त्यांना यश मिळालेलं आहे. त्या ठिकाणी उद्यानाला जे नाव अर्धवट देण्यात आलं होतं, आपल्याला काय वाटतं की कशा पद्धतीने त्याचं पूर्ण नाव एवढ्या वीस वर्षापासून ते नाव तशाच पद्धतीने होतं आणि तुमच्या निदर्शनास कसं आलं?
गेली अनेक वर्षापासून देगलूर नगर परिषदेच्या उद्यानास महाराजांचं अर्धवट नाव दिलं हे माझ्या निदर्शनास आलं होतं. त्या ठिकाणी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असून फक्त छत्रपती उद्यान हे असं नाव दिल्यानंतर अनेकांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आल्यानंतर मी जाऊन जागेवर पाहणी केली. खरंच महाराज महाराजांच्या नावाचा अर्धवट नावाचा उल्लेख त्या ठिकाणी मला दिसून आल्यानंतर मी माननीय मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांना निवेदनाद्वारे मागणी केली की बाबा छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण नावांचा फलक त्या ठिकाणी लावण्यात यावं. यासाठी मी निवेदन दिलो आणि त्या ठिकाणी
आणि किती दिवस आपल्याला संघर्ष करावा लागला आणि कोणकोणत्या याच्यामध्ये कठीणाई आल्या?
मी निवेदन दिल्यानंतर तात्काळ मुख्याधिकारी साहेबांनी दखल घेऊन अकरा दिवसात ठराव पारित करून महाराजांचं सन्मानपूर्वक नाव त्या ठिकाणी उद्यानाला दिल्याबद्दल मी मुख्याधिकारी तानाजी सावंत यांचे जाहीर आभार व्यक्त करतो.
आणि असे ज्या वेगवेगळ्या ठिकाणी जे अर्धवट नावाचा उल्लेख होऊ लागले त्याच्यासाठी आपण काय करणार आहात आणि त्यांना काय आवाहन करणार आहात की ज्या ठिकाणी अर्धवट महाराजांचं नाव देण्यात येऊ नये?
मी त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून इशारा देतो की कोणत्याही महापुरुषाचा अवमान होणार नाही यासाठी त्यांनी दक्षता घेऊन वेळोवेळी जे बी सन्मानपूर्वक महापुरुषांचे नाव असतील ते पूर्ण नाव देण्यात यावे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत धनाजी जोशी साहेब उपस्थित होते आणि त्यांनी कोण्याही महापुरुषांचे अर्धवट नाव देऊन अपमान करू नये, अवमान होऊ नये, पूर्ण पद्धतीने नाव देण्यात यावे आणि चांगल्या पद्धतीचे बोर्ड फलक लावण्यात यावे याच्यासाठी त्यांनी पाठपुरावा सदैव करत राहतील असं या ठिकाणी आमच्या एन सी एन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आवाहन सुद्धा करीत आहेत. कॅमेरामॅन उमान सोबत मी इसाक पटेल.